Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, श्रीपाद श्रीवल्लभांचे संदेश आणि अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या नामामध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. प्रभू म्हणतात, मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी करू नका. मी तुमचा भार घेतलेला आहे. जाणीव ठेवून आनंदाने प्रपंच करा. आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला. काही नाही केले तरी चालेल, पण आपले सद्गुरू आपल्या पाठीमागे आहेत अशी दृढ भावना असावी. मन परमेश्वराला अर्पण करावे व दुसरीकडे गुंतू नये. एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे. पडत्या काळातही जो भगवंताचा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती नाही वाटत. संकटामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाण राहिली तर ती आपल्याला समाधान देते. तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडू न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी ठेवू नये. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? जे झाले ते होते आहे आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरिता करणे आहे. आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवान नामस्मरण पाहिजे. आपण तीन गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. पहिले, आचरण अगदी शुद्ध ठेवावे. दुसरे, नामाला कधीही सोडू नये. आणि तिसरे, माझा सांभाळ करणारा कुणीतरी आहे ही जाणीव ठेवून वागा. झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच आनंद आहे, पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलात मिसळावे, थट्टा विनोद करावा, काहीही करावे पण आनंदात राहावे. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले. जग सुधारण्याच्या नादी आपण लागू नये. त्या कामासाठी लोक जन्माला यावे लागतात. स्वतःला सुधरा की त्यामागे जग सुधरेलच.
श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. आपल्या गुरुंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमात्मा समजा. guru म्हणजे साक्षात परमात्मा, त्याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. याहून वेगळे काही करण्याची गरज आहे असे न वाटणे. संताची आज्ञा प्रमाण मानणे हेच प्रचिती येण्याचे साधन आहे. भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावे, त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा. कर्तेपण आपल्याकडे घेऊ नये. अकर्तृत्व भाव ठेवावा. अशाने शांती येईल. शांती ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे. कुणी मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये, त्याला काहीतरी द्यावेच. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीही ठेवू नये. शंका या फार चिवट असतात, त्या मरता मरत नाहीत. शिवाय काही शंका आचरणाने आणि अनुभवानेच नाहीशा होतात. म्हणून मनात शंका असल्या तरी नाम सोडू नये. सतत नाम घेत गेल्याने मन स्वच्छ होत जाते व सर्व शंका आपोआप विसरून जातात. भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे. असा आनंदमय भगवंत आपल्या हातामध्ये असून आपण दुःख भोगतो, याला कारण भगवंताला प्रकट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकाठी करीत असतो. अमुक हवे असे वाटले आणि ते मिळाले नाही म्हणजे दुःख होते. अमुक हवे असे वाटूच देऊ नये. परमात्मा ठेवील त्यात समाधान मानावे, याचेच नाव वैराग्य. भगवंत दाता आहे, तो माझ्या मागे आहे, तो माझे कल्याण करणारा आहे. ही जाणीव झाली की जे मिळते ते भगवंताच्या इच्छेने मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल. समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होय. जन्माला येऊन काही करणे असेल तर भगवंताला न विसरता कर्मे करावी म्हणजे झाले. नामात जो प्रपंच करील त्याचाच प्रपंच पूर्णत्वाला जातो. आपण एक व्यवहार केला, त्यासाठी एकाने आपल्याला भांडवल दिले तर त्या माणसाला आपण कधीच विसरत नाही. त्याचप्रमाणे ज्या भगवंताने आपल्याला विद्या, पैसा, प्रकृती दिली त्याला आपण कधीही विसरू नये. नामा इतके सूक्ष्म आणि स्थूळ साधन नाही. उगीच वरवर नामस्मरण करू नये, ते हट्टासाने आणि अंतकरणपूर्वक घ्यावे, यातच खरे हित आहे.
खाणीतल्या दगडामध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे. दगडातील माती अनेक चाळण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते. त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो. हे ध्यानात ठेवावे. म्हणून तुमच्या वासना नष्ट कराव्या. आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो. माणसाला देहरक्षणापुरते अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही. आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुख समाधानात ठेवल्याशिवाय राहणार नाही. परमात्माने आपल्याला सांगून ठेवले आहे की तू माझा व्हावास असे तुला वाटते आहे ना, मग तू प्रपंच अति दक्षतेने कर. प्रयत्नाला कधी मागे पाहू नकोस, पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाग. जी परिस्थिती येईल त्यात समाधान बिघडू देऊ नकोस आणि मी जे सांगतो ते औषध घे, ते तुला सर्व रोगातून मुक्त करेल. आणि ते औषध जर कोणते असेल तर ते माझे नाम होय. त्या नामाचा खरोखर तुम्ही अभ्यास करा. गुरुने सांगितलेले साधन हलके मानून आपल्या मनाने केलेले साधन आपल्याला बरे वाटते, म्हणजे गुरुला गौणपणा दिल्यासारखे झाले. गुरु तरी नाम हेच सत्य असे सांगतो आणि नामस्मरणाला आणखी दुसरा काही साधनाची गरज लागत नसते हे पटवून देतो. नाम हेच साधन आणि तेच साध्य होय हे अक्षरशः खरे आहे. गुरुने सांगितलेले साधन पतिव्रतेसारखे निष्ठेने पाळले पाहिजे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.